I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away. As you fade away.
Hi, hello, नमस्कार. कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे अगदी मस्त असतील आणि परत एकदा सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी काही टिप्स, काही ट्रिक्स शेअर करणार आहे, ज्यामुळे तुमचं घर नवीन असू देत किंवा जुनं असू देत, जर या गोष्टी तुम्ही स्वच्छ ठेवल्या तर घर एकदम नीटनेटकं आणि प्रसन्न वातावरण राहील. तर अशा काही टिप्स आहेत ज्या आपण इग्नोर करतो, म्हणजे त्या करायचं विसरतो किंवा मग त्याकडे दुर्लक्ष करतो. तर सगळ्यात पहिल्या नंबरची टीप आहे, तुमच्या घराचा मेन एंट्रन्स हा नेहमी स्वच्छ आणि नीटनेटका असला पाहिजे, कारण तिथूनच आपल्या घरात लक्ष्मी येत असते आणि तिथे आपली शू रॅक असते किंवा शू रॅक नसेल तर साईडला आपण चपला काढलेल्या असतात, तर त्या व्यवस्थित ठेवलेल्या असाव्यात किंवा मग शू रॅक असेल तर तीही शू रॅक व्यवस्थित छान नीटनेटकी असावी, स्वच्छ असावी, कारण तिथे चपलांमुळे खूप धूळ येते आणि ती वरचेवर साफ करणं तेवढीच गरजेचं असतं. कारण मेन एंट्रन्सच जर स्वच्छ नसेल तर तिकडून जी एनर्जी येते ती निगेटिव्ह येईल आणि त्यामुळे घर प्रसन्न वाटणार नाही. त्यामुळे बाहेरचा एरिया हा नेहमी स्वच्छ असला पाहिजे, शू रॅक स्वच्छ दिसली पाहिजे, मेन डोअर स्वच्छ दिसला पाहिजे. आणि आम्ही जेव्हा आमच्या घराचं इंटेरियर करत होतो तेव्हा आमच्या डोक्यातही हेच होतं की घराच्या बाहेरूनच म्हणजे एंट्रीलाच छान प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटलं पाहिजे, म्हणून आम्ही अशी ग्रीनरी लावलेली आहे ज्यामुळे छान पॉझिटिव्ह प्रसन्न वाटतं. पण ते स्वच्छ ठेवणंही तेवढंच महत्त्वाचं असतं. ते जर स्वच्छ ठेवलं नाही तर तेवढंच ते घाणही दिसू शकतं. म्हणून तुमच्या घराचा जो कुठलाही मेन एंट्रन्स असेल तो नेहमी स्वच्छ आणि नीटनेटका ठेवा, म्हणजे घरात येणारा व्यक्ती असू देत किंवा मग आपण स्वतः असू देत, नेहमी प्रसन्न वातावरण वाटेल. आणि त्यानंतर आता दुसऱ्या नंबरची टीप म्हणजे आपल्या घरात जो कुठला झाडू आहे तो प्रत्येक पंधरा दिवसाला असा स्वच्छ करून घ्यायचा. तर हा प्लास्टिकचा झाडू आहे, यामध्ये केस अडकतात. आपण कितीतरी दिवस त्याच झाडूने झाडू करत असतो, महिना होऊन जातो, दोन तीन महिने होतात कधीतरी, पण झाडू मात्र धुतल्या जात नाही. त्याच झाडूने सगळे स्वच्छ करतो पण झाडूला स्वच्छ करायचं मात्र आपण विसरतो. पण जर अशा प्रकारे छान थोडासा सर्फ मी टाकला आहे आणि ब्रशनी जो काही कचरा आहे, जे काही केस अडकलेले आहेत त्या झाडूमध्ये सगळे निघून जातात आणि झाडू एकदम नव्यासारखा होतो. तर आपल्या घरात जो झाडू असेल तो छान असा स्वच्छ करून घ्यायचा आहे. आणि तसंही झाडूमध्ये केस किंवा मग कचरा अडकणं चांगलं नसतं, आपल्या घरासाठीही ते चांगलं नसतं, म्हणून स्वच्छ असा झाडू प्रत्येक पंधरा दिवसाला धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर तिसऱ्या नंबरची टीप म्हणजे आपल्या घरात जे काही स्विच बोर्ड्स आहेत तेही छान स्वच्छ असले तर छान वाटतं आणि व्हाईट कलरचे असतील तर ते अजूनच खराब होतात. आणि त्यातही जर किचनमधले बघायचे झालं तर खूपच खराब झालेले असतात, कारण किचनमधले स्विच बोर्ड्स आपण काही किचनमधलं काम करत असतो त्यावेळी आपली जी हातं किंवा बोटं असतात त्यावर उमटतात किंवा डाग पडतात, त्यामुळे ती वारंवार स्वच्छ करावीच लागतात. जर तुम्हाला वाटत असेल की याकडे कोणाचं लक्ष जात नाही तर असं नसतं. अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपण इग्नोर करतो, पण त्याच मात्र मग नंतर दिसतात आणि आपल्याला वाटतं की आपण एवढं सगळं केलं पण एवढी छोटी गोष्ट विसरलो कसं. त्यामुळे प्रत्येक पंधरा दिवसातून ही गोष्ट आपल्याला करायचीच आहे. तर मी थोड्याशा पाण्यामध्ये विम जेल घेतलेलं आणि ते साफ करून घेते आहे. आणि बटन साफ करताना मेन स्विच जर तुम्ही साफ म्हणजे बंद करत नसाल तर तुम्हाला बटन चालू असेल तर एका साईडनी बटन पकडून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडनी अशा प्रकारे क्लीन करून घ्यायचं आहे, म्हणजे ते चालू बंद होत नाही. नाहीतर हाच प्रॉब्लेम होतो की खालच्या साईडनी साफ करायला गेलं की बटन चालू होतं, परत चालू बंद चालू बंद होतं. तर ही एक ट्रिक आहे, खालच्या साईडनी असं घट्ट पकडून ठेवायचं आणि त्यानंतर क्लीन करायचं. तर अगदी सोप्या पद्धतीने विम जेलनी खूप छान स्विच बोर्ड स्वच्छ होतात. तुम्ही बघू शकता किती फरक दिसतोय. त्यानंतर टॅप स्वच्छ करायचीही आपण विसरून जातो. बाथरूममधले टॅप, किचनमधले टॅप इतके खराब झालेले असतात, त्यासाठी माझ्याकडे टॅप आणि शॉवर क्लीनर आहे. या हे आम्ही ॲमेझॉनवरून परचेस केलेलं आहे. याची लिंक मिळाली तर मी तुम्हाला नक्की देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर असं स्क्रबवर मी ते टाकून घेतलं आणि त्यानंतर टॅपवर आता ते असं लावून घेणार आहे आणि पाच ते दहा मिनटं ते तसंच ठेवायचं असतं आणि त्यानंतर ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं असतं. इतकं क्लीन होतं, काहीच मेहनत नाही आहे आणि दुसरं कशाचाही वापर नाही करायचा आहे. दुसरं कुठल्याही केमिकलचा वापर करू नका, कारण अशा टॅप असतात त्यावरची कोटिंग जाऊ शकते आणि त्यामुळे जे टॅप आहेत त्याची चमकही जाऊ शकते आणि ते खराब दिसू शकतात. त्यामुळे असे क्लिन्झर असतील तर ते वापरा किंवा मग साधं तुम्ही शॅम्पू किंवा मग विम जेल वापरू शकता, दुसरं कुठलंही केमिकल प्रोडक्ट वापरू नका. तर मी आता बघू शकता की असं मी लावून घेतलं आहे. पाच ते दहा मिनटं याला ठेवणार आहे, तोपर्यंत दुसऱ्या बाथरूममधलं जे आहे त्यालाही लावून घेणार आहे. बघा हार्ड वॉटरमुळेही ते खराब होतात, किती डाग पडले आहेत, पण हे लावल्यानंतर अगदी स्वच्छ होतील. आणि हे जर खराब असेल तर आपल्याला चांगलं वाटत नाही, आपण स्वच्छ केलं नाही आहे असं वाटतं. त्यामुळे हेही काम जर आठ दिवसातून पंधरा दिवसातून केलं तर आपल्या पूर्ण घरातले जेवढेही टॅप असतील ते अगदी स्वच्छ आणि एकदम क्लीन दिसतील, इतका फरक दिसतो. बघा पहिले अगदी किती सारे डाग होते आणि आता पूर्ण मिररसारखं दिसायला लागलं, तर इतका फरक पडतो. तर अशा प्रकारे छानपैकी आपल्या घरातले सगळे टॅप धुवून घ्यायचे आहे. आणि किचनमधलेही टॅप खूप खराब होतात, कारण भांडी घासताना सारखे सारखे हात लागतात, तर तेही अगदी स्वच्छ आणि क्लीन होतात.
ऐनवेळी जर आपल्याकडे कोणी गेस्ट येणार असतील तर आपली मात्र धांदल होते. काही खायला बनवायचं ती तर वेगळीच गोष्ट, पण कुठलं सामान स्वच्छ करायचं, कुठली गोष्ट कुठे ठेवायची, काय आवरू आणि काय नको असं होतं. पण या गोष्टीचं जर आपण आधीच काळजी घेतली तर ऐनवेळी आपल्याला काहीच करायची गरज पडणार नाही. कारण अशा काही गोष्टी असतात की तिकडे सारखं लक्ष जातं किंवा ते लक्ष वेधून घेणाऱ्या गोष्टी असतात. त्यापैकीच एक गोष्ट ती म्हणजे शो पीसेस. कारण शो पीसेस सगळ्यांना आवडतात, कुणी जवळ जाऊनही बघू शकतं, पण जवळ गेल्यानंतर जर ते नीटनेटकं किंवा स्वच्छ नसेल, धूळ दिसेल तर मग आतला आपल्याला ऑकवर्ड फील होतं. त्यामुळे शो पीस स्वच्छ असलं पाहिजे नेहमी, कारण ती अशी गोष्ट आहे की ती लगेच अट्रॅक्ट करते आणि सगळेजण बघायला येतात. त्यामुळे अशा गोष्टी नेहमी स्वच्छ असल्या पाहिजेत. आता बाहेरचा एंट्रन्स तर आपण स्वच्छ केला आहे, पण घरात एंट्री केल्यानंतरच आपण छान अशा काहीतरी एंट्रन्स बनवलेला असतो. माझ्याकडे मी असा एंट्रन्स बनवलेला आहे. बऱ्याच जणांकडे आतमध्येही शू रॅक ठेवलेली असते किंवा त्यावर छान अशी मूर्ती किंवा पेंटिंग किंवा आर्टिफॅक्ट शो पीसेस ठेवलेले असतात, तर तेही तेवढेच स्वच्छ दिसले पाहिजेत. आणि मिरर तर आपल्या घरात एक मिरर असू देत किंवा कितीही मिरर असू देत, ते जर स्वच्छ नसतील तर पूर्ण घर अस्वच्छ वाटतं आणि प्रसन्न वाटत नाही. त्यामुळे जे काही मिरर असतील, मग ते वॉश बेसिंग एरियामधले असू देत किंवा मग ड्रेसिंग एरियामधले असू देत, सगळे अगदी स्वच्छ दिसेल ना तर खूप छान, फ्रेश, पॉझिटिव्ह आणि एकदम प्रसन्न वाटतं. बघा, मिररवर इतकेच डाग पडलेले असतात, कधी हातांची बोटं उमटतात तर कधी पाण्याचे थेंब उमटतात. ते जर स्वच्छ नसतील तर आपल्यालाच ते हायजिनिकही वाटत नाही आणि घरच स्वच्छ नाही आहे असं फील होतं. आणि जेव्हा मिरर स्वच्छ असतात, छान चमकत असतात, तेव्हा पूर्ण घर चमकतंय असं वाटतं. खूप लहान सहान गोष्टी असतात ज्या आपल्याकडून इग्नोर होतात किंवा मग आपण त्याला एवढं प्राधान्य देत नाही, त्याकडे दुर्लक्ष करतो. पण ते स्वच्छ नसेल ना तर घरात प्रसन्न वातावरण कधीच वाटत नाही. आपण मेन मेन ज्या गोष्टी आहेत त्या स्वच्छ करतो आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी राहून जातात, पण त्याला जास्त काही वेळ लागणार नाही आहे आणि पंधरा दिवसातून, महिन्याभरातून तुम्ही हे काम नक्कीच करू शकता. तर भिंतीवरही बरेचदा बोटं उमटलेली असतात किंवा मग डाग उमटलेले असतात, तर तेही आपण पंधरा दिवसाला स्वच्छ केले तर भिंतीही अगदी मस्त फ्रेश आणि स्वच्छ दिसतात. आणि आमच्याकडे तर सगळीकडे व्हाईट कलर आहे, त्यामुळे इतके डाग उमटतात आणि घरी जर लहान मुलं असतील तर मग काही विचारायलाच नको. बाथरूमच्या एरियामध्ये किंवा कॉर्नर्सला इतके डाग असतात, ते सारखे सारखे स्वच्छ करावे लागतात. आणि जर ऑइल पेंट असेल तर ते इतक्या इझिली स्वच्छ होतात. जर ऑइल पेंट नसेल तर थोडेफार डाग राहू शकतात, कारण ते काढणं खूप कठीण जातो. पण तुम्ही पाण्यामध्ये अगदी थोडासा सोडा टाकायचा आहे आणि त्यानंतर स्वच्छ करून बघा. आता माझ्याकडे ऑइल पेंट आहे म्हणून मी नुसतं शॅम्पू किंवा विम जेलचा वापर करते आणि छान क्लीन कापडाने पुसून घेते, तर वॉल अगदी स्वच्छ आणि एकदम वाईट होऊन जाते. त्यानंतर किचनमध्येही अशा काही गोष्टी असतात ज्या लक्ष वेधून घेणाऱ्या असतात. फॉर एक्झाम्पल, सगळ्यात मोठा दिसतो तो म्हणजे फ्रीज आणि पूर्ण किचनमधलं जे कॅबिनेट्स आहेत किंवा ट्रॉलीज आहेत त्या एकदम क्लीन असल्या पाहिजे. आणि फ्रीजही आपण आतमधून कसाही ठेवू देत, तो आपण स्वच्छ करतच असतो पंधरा दिवसातून, पण बाहेरून जर तो एकदम चमकत असेल ना तर तो एकदम उठून दिसतो. त्यामुळे घरातल्या किंवा किचनमधल्या ज्या इलेक्ट्रॉनिक गोष्टी आहेत त्या नेहमी चमकणाऱ्या किंवा स्वच्छ दिसल्या पाहिजेत आणि ट्रॉलीज तर नेहमीच स्वच्छ असल्या पाहिजे. आपल्या पूर्ण घरात सगळ्यात जास्त क्लिनिंगची गरज ही किचनमध्येच असते, कारण किचनमध्ये स्वयंपाक बनतो, ती वाफ इकडे तिकडे जाते आणि मग कॅबिनेट्सवर ऑइल दिसतं किंवा मग डाग दिसतात. त्यानंतर आपले जे हात आहे तेही बऱ्याच ठिकाणी लागतात, त्यामुळेही डाग दिसतात, म्हणून ते सारखे सारखे स्वच्छ करावे लागतात. त्यानंतर जर गेस्ट येत असतील तर आणखी एक अट्रॅक्ट करणारी गोष्ट ती म्हणजे आपलं टी व्ही कॅबिनेट किंवा मग साधा टेबल जरी असेल त्यावर आपण काही वस्तू ठेवलेल्या असतात तर त्याही एकदम स्वच्छ आणि नीटनेटक्या असल्या पाहिजे. कारण लक्ष वेधून गो घेणाऱ्या गोष्टी ह्या अशाच आहेत, जशा किचनमधल्या मी सांगितल्या की फ्रीज किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू, त्यानंतर हॉलमधल्या डायनिंगचे टॉप्स किंवा मग स्पेशल डायनिंग आणि टी व्ही युनिट, जर हे स्वच्छ असेल ना तर आपलं पूर्ण घर स्वच्छ आहे असं आपल्याला वाटतं आणि सगळीकडे अगदी प्रसन्न वातावरण होतं. त्यामुळे ही जी गोष्ट आहे ती आपल्याला प्रत्येक तीन ते चार दिवसानंतर करावीच लागते, कारण धूळ सारखी येत असते आणि ती सारखी सारखी क्लीन करत राहिलं की मग अचानक कोणी येत असेल तर आपल्याला वेळेवर या गोष्टी करायची गरज पडत नाही. त्यामुळे प्रत्येक तीन ते चार दिवसानंतर टी व्ही कॅबिनेट, त्यानंतर फर्निचर या गोष्टी साफ झाल्याच पाहिजेत. आणि आता सगळ्यात शेवटची आणि खूप महत्त्वाची टीप ती म्हणजे आपल्या देवघराबाबतीत. जर आपलं देवघर छान, सुंदर, प्रसन्न, नीटनेटकं असेल तर बघा पूर्ण घर अगदी प्रसन्न आणि आनंदमय वाटतं. ज्या दिवशी आपण सुंदर पूजा केली असेल त्या दिवशी तर विचारायलाच नको, पण रोजच्या रोज आपलं देवघर छान असं नीटनेटकं असायला पाहिजे. आणि देवघराकडे बघितलंच की एक पॉझिटिव्ह एनर्जी येते, त्यामुळे देवघर स्वच्छ नीटनेटकं असलंच पाहिजे. त्यामुळे आपलं पूर्ण घर स्वच्छ वाटतं आणि देवघरही त्यातलीच एक अशी हे आहे की ज्याकडे अगदी अट्रॅक्ट होतात बरेच जण, लक्ष वेधून घेणारी ती गोष्ट आहे. त्यामुळे आपलं देवघर नेहमी स्वच्छ ठेवा आणि त्यामुळे पूर्ण घरातलं वातावरण आपलं प्रसन्न होईल. तुमचं घर नवीन असू देत किंवा जुनं असू देत, तुम्ही ते कसं ठेवता, कसं मेंटेन करता यावर सगळं डिपेंड करतं. आता माझं घर नवीन आहे त्यामुळे एवढं काही वाटत नाही आहे आणि एवढं क्लीन करायचीही गरज नाही आहे, पण जुनंही घर असेल तर तुम्ही अशा प्रकारे जर क्लीन करत असाल तर ते कधीच जुनं होणार नाही. तर तुम्ही बघू शकता क्लीनिंगनंतर किती घर स्वच्छ आणि प्रसन्न वाटतंय. आणि लवकरच मी परत एकदा तुमच्याशी माझ्या पूर्ण घराचा टूर शेअर करणार आहे. तर बऱ्यापैकी तुम्ही हॉल बघितलेला आहे, लिव्हिंग रूम आमची अशा प्रकारची आहे.
आणि एंट्रन्सही मी तुम्हाला दाखवलेलाच आहे. अगदी थोड्या दिवसातच मी पूर्ण घराचा टूर तुमच्याशी शेअर करणार आहे. तोपर्यंत असेच व्हिडिओ बघत राहा आणि आजचाही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.